नमस्कार मित्रांनो, मी आत्ताची लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे की मथुर विरुद्धची शर्यत कोण जिंकला. मित्रांनो, आज ओवले बिंजोड येथे मुंबई येथे मोठी शर्यत होती. आजच्या ओवले बिंजोड या शर्यतीमध्ये कोणाची शर्यत जमली होती तर मित्रांनो, मथुर मथुरचा पैरा होता विमान. मथुर विमान विरुद्ध सुंदर एकशे एक आणि बादल. मित्रांनो, ही अशी शर्यत जमली होती, मथुर विमान विरुद्ध बादल सुंदर. या शर्यतीमध्ये मित्रांनो कोण जिंकला तर मित्रांनो, या शर्यतीमध्ये बादल आणि सुंदर जिंकला. मित्रांनो, ह्या शर्यतीमध्ये मथुरची हार झालेली आहे. पण मित्रांनो, आजच्या मैदानात हे लाईव्ह प्रक्षेपण, आजचं प्रक्षेपण चोवीस लाईव्ह इव्हेंटला चालू होतं. मित्रांनो, हे चोवीस लाईव्ह इव्हेंट बरंच वेळ अडखळत आहे, कोणाला काहीच समजलं नाही, म्हणून मित्रांनो अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या ह्या मथुर विरुद्ध शर्यतीत बादल आणि सुंदर ही जोडी जिंकलेली आहे. असं हारजीत असतो, नेक्स्ट मैदानात नक्कीच मथुर कमबॅक करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.